सध्या एक व्हिडिओ प्र- अपघाताचा प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण वेगाने दुचाकी चालवताना दिसतो. समोरून बस येते आणि त्याचा तोल जातो, तो खाली पडतो. पुढे जे काही घडतं ते पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा. मात्र अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यात रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचलेलं दिसतं, त्यामध्ये माती असते. अशावेळी रस्त्यावरून वाहने चालवताना काळजी घेणं आवश्यक आहे आणि वाहनं सावकाश चालवणं अपेक्षित आहे, नाहीतर व्हिडिओत दिसल्याप्रमाणे अपघात घडू शकतो. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की रस्त्यावरून वळण घेत एक दुचाकी घेऊन तरुण अतिशय वेगाने येत आहे. अचानक त्याच्या समोर त्याला बस दिसते. बाईक कंट्रोल करायला तो ब्रेक दाबतो आणि त्याचा तोल गेल्याने गाडी स्लिप होऊन तो खाली पडतो. बस चालकाला समोर रस्त्यावर तरुण पडल्याचं समजताच बस चालक अत्यंत हुशारीने बसला बाजूला घेतो आणि तो तरुण थोडक्यात वाचतो. व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असे अनेक अपघात घडतात, ज्यामुळे वेगाने असलेल्या गाडीचे ब्रेक मारल्यानंतर अशा गाड्या स्लिप होतात व नाहक अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपण आपली बाईक सावधानपणे हळू चालवली पाहिजे, जेणेकरून असे अपघात घडणार नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.